नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. आता संपूर्ण महाराष्ट्रातील जे आर टी प्रवेश प्रक्रिया आहे तर या संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आर टी संदर्भात किती याद्या लागतात आणि आमचा नंबर लागले नाही आहे, आमचा पुन्हा नंबर लागेल का, तर पुढची प्रोसेस काय, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर तर आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत साधारणतः दरवर्षी एकूण तीन जे राऊंड आहेत ते होतात, राऊंड पहिला, दुसरा आणि तिसरा. तर याच्यामध्ये सध्या पहिला राऊंड प्रसिद्ध झालेला आहे. तर याच्यामध्ये निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. अर्ज अपात्र असेल किंवा अर्जामध्ये काही डॉक्युमेंट नसेल किंवा शाळा घ्यायची नसेल तर या कारणामुळे पालक ॲडमिशन कॅन्सल करत असतात. त्यामुळे अशा कॅन्सल झालेल्या रिक्त जागांवर निवड यादीमध्ये ज्यांचं नेमणूक झालेली आहे त्याचबरोबर दुसरी यादी वेटिंग लिस्ट प्रसिद्ध केली जाते. त्यामुळे वेटिंग लिस्टमधील कॅन्डिडेटना या निवड यादीमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये संधी दिली जाते. त्यामुळे ती यादी पुन्हा नव्याने अठ्ठावीस तारखेनंतर प्रसिद्ध होणार आहे. तर अशा प्रकारे ही प्रोसेस साधारणतः तीन राऊंडपर्यंत असते. जोपर्यंत शाळांमध्ये आर टीच्या रिक्त जागा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही प्रोसेस चालू केली जाते. त्यामुळे लक्षात घ्या, ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे साधारणतः पहिल्या दहा ते पंधरा यादीमध्ये जर नाव असेल तर त्यांचं ॲडमिशन होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. परंतु लक्षात घ्या की ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये देखील नाव नाही आहे तर आता अशांचं नाव येणं शक्यता कमी आहे. त्यामुळे अशा प्रकारे साधारणतः तीन निवड याद्या येतील आणि तीन वेटिंग लिस्ट येतील आणि याप्रमाणे जशा ह्या लिस्ट प्रसिद्ध होतील तशी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. अनेक पालकांना मेसेज देखील आले नसतील पण पोर्टलवरती त्यांनी चेक केलं असेल, त्यांचं सिलेक्शन झालं असेल तर ॲडमिट कार्ड काढून पुढची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर काही या संदर्भात शंका असेल तर आपल्या या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.